काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या पृथ्वीराज पाटील फाउंडेशन व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशनच्या वतीनं सांगलीतील कल्पद्रुम क्रीडांगणावर अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या हुबेहूब प्रतिकृतीमध्ये श्रीराम मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या हस्ते आरती संपन्न. कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम दर्शनाला सांगलीकरांची गर्दी. सांगलीमध्ये नेमिनाथ नगर येथे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या पृथ्वीराज पाटील फाउंडेशन व पतंगराव कदम फाउंडेशनच्या वतीनं सांगलीतील कल्पद्रुम क्रीडांगणावर अयोध्येच्या श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृतीमध्ये प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना विधिवत पूजनाने करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, माजी कृषीराज्यमंत्री आमदार विश्वजित कदम आदी मान्यवरांच्या हस्ते भगवान श्री प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई, हनुमान यांच्या मूर्तीची पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी श्रीराम दर्शन भक्ती उत्सवाला आज पहिल्या दिवशी SANGLI येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट आणि डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन यांच्या वतीनं पृथ्वीराज पाटील आणि डॉक्टर विश्वजित कदम यांनी या ठिकाणी श्रीराम भक्ती उत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात
हॅलो,
प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येच्या
जय श्रीराम. समस्त राम भक्तांचं
अतिशय भव्य अशी प्रतिकृती अयोध्येच्या राम मंदिरासारखी उभा करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सगळ्या सांगलीच्या भाविकांना या ठिकाणी दर्शनाला ते मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी श्रीराम भक्ती उत्सव देखील डॉक्टर विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिशय भव्य प्रमाणात सांगलीकरांना त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे आणि याबद्दल मी त्या दोघांचे अभिनंदन करतो. सांगलीचे हजारो भाविक आज सकाळपासून या ठिकाणी येऊन दर्शन करून गेले.
प्रभू रामचंद्रांच्या जन्मस्थानी अयोध्या इथे आज भव्य असं मंदिर उभं करण्यात आलेलं आहे आणि तसं पाहिलं तर भारत देशामध्ये, महाराष्ट्रात हजारो वर्षापासून अनेक ठिकाणी प्रभू रामांची मंदिरं ही अस्तित्वात आहेत. वास्तविक पाहता आपल्या हिंदू धर्मात आणि हिंदू संस्कृतीमध्ये परमेश्वराचं रूप अनेक देवदेवतांमध्ये आपण पाहतो. मग ते गणपती असेल, आई तुळजाभवानी असेल, आई अंबाबाई असेल, तिरुपती बालाजी असतील, हनुमानाचं स्वरूप असेल आणि अनेक रूपांना महादेवाच्या रूपातनं आपण नेहमीच देवदेवतांचं रूप पाहतो. आज प्रभू रामांचा रामायणाच्या माध्यमातून जे काही संपूर्ण देशभर एक तो इतिहास, त्याच्याशी जुडलेल्या भावना, श्रद्धा आज एका वेगळ्या भावनेने लोकांच्या बाहेर पडलेल्या आहेत. SANGLI इथे पृथ्वीराज पाटील फाउंडेशन व डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज पृथ्वीराज पाटील आणि मी आम्ही जे प्रभू रामाच्या मंदिराची प्रतिकृती उभी केली, त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद सांगलीकरांना दिला आहे. त्याबद्दल मी सगळ्या सांगलीकरांचे मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.